Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देवदेवता असल्याचं मानलं जातं. यापैकी काही देवदेवतांची आपण देवघरात स्थापना करून मनोभावे पूजा करतो. काही चांगलं घडलं तर पहिला पेढा हा घरातील देवासमोर ठेवला जातो आणि काही संकट आलं तर ते दूर होण्यासाठी पहिलं गाऱ्हाणं हे घरातील देवालाच घातलं जातं. देवदेवतांनी आपल्या घरात सूक्ष्म रूपाने वास करावा यासाठी आपण घरातील देवांची रोज पूजा करतो. ही देवपूजा करताना काही नियमांचं पालन करणं गरजेचं असतं. नियमांचं पालन करून पूजा केल्यास घरात सुखसमृद्धी नांदते. तर चला जाणून घेऊया पूजा करताना कोणत्या नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. तर देवांची पूजा ही षोडशोपचार आणि पंचोपचार अशी दोन प्रकारे केली जाते. घरातील देवांची पूजा पंचोपचारे केली जाते, म्हणजेच गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून पूजा केली जाते. देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी महिलांनी त्यांच्या भाळी हळद कुंकू लावावे, म्हणजे त्यांनी टिकली लावलेली असली तरीही त्यांनी हळद कुंकू जरूर लावावं आणि पुरुषांनी कपाळाला चंदनाचा टिळा लावावा. देवपूजा करताना बसायला आसन घ्यावे. उभे राहून जरी पूजा करावी लागणार असेल तरीही आसनावर उभे राहूनच पूजा करावी, कारण विना आसन केलेली पूजा ही भूमीला प्राप्त होते. स्नान केल्यानंतर शुद्ध आणि आनंदी मनाने देवपूजा करावी. रागवलेले असताना पूजा करणे टाळावे. देवपूजा करताना स्वच्छ आणि धुतलेले कपडे वापरावेत. मळके कपडे घालून पूजा करू नये. शंख आणि घंटीशिवाय देवपूजा करू नये. घंटी नेहमी आपल्या डाव्या हाताला आणि शंख आपल्या उजव्या हाताला ठेवावा. दक्षिणावर्ती शंख असेल तर त्यामध्ये नेहमी पाणी भरून ठेवावे. आपल्या देवघरात रोज पंचायतनची पूजा करावी. पंचायतनमध्ये श्री गणेश, श्री विष्णू, महादेव, दुर्गामाता आणि सूर्य या देवतांची पूजा केली जाते. देवांना शिळी फुले अर्पण करू नयेत, परंतु तुळशीपत्र शिळी असली तरी चालतात, कारण तुळशीपत्र 11 दिवसपर्यंत ताजी असल्याचं मानलं जातं. आपण देवांच्या चरणी जी फुलं अर्पण करतो ती बाजारातून आणून तशीच देवांच्या चरणी अर्पण करू नयेत, कारण ती फुलं आपल्या घरात येईपर्यंत त्या फुलांना बऱ्याच हातांचा स्पर्श झालेला असतो. त्यामुळे ही फुले देवांना अर्पण करण्यापूर्वी फुलांवर थोडंसं गंगाजल शिंपडावं आणि नंतरच ती फुलं देवांच्या चरणी अर्पण करावीत. देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी घंटी वाजवून देवांना पूजेला येण्यासाठी आवाहन करावे. नंतर तुमची कुलदेवता, ग्रामदेवता आणि इष्टदेवताचे स्मरण करावे. देवपूजा करताना सर्वप्रथम गणपती बाप्पांना स्नान घालावे आणि पूजा करताना देखील सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करावी, कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत. देवांना स्नान घालताना आणि देवांची पूजा करताना हाताच्या बोटांचा वापर करावा. अंगठ्याचा वापर कमीत कमी करावा. म्हणजेच आदल्या दिवशी देवांना जे गंध लावलेलं असतं दुसऱ्या दिवशी ते अंगठ्याने पुसू नये, कारण पितरांची पूजा करताना हाताच्या अंगठ्याचा वापर केला जातो. देवांना करंगळीजवळच्या बोटाने म्हणजेच अनामिका बोटाने टिळा लावावा. स्वतःला मधल्या बोटाने तिलक करावा. पितरांच्या पूजेच्या वेळी अंगठ्या शेजारची बोटाचा म्हणजेच तर्जनीचा वापर करावा. देवपूजा करताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करावा, कारण कोणतीही पूजा ही अग्नीच्या साक्षीने केली जाते. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू फूल वाहून दिव्याची पूजा करावी. आदल्या दिवशी देवांना वाहिलेली फुलं दुसऱ्या दिवशी काढल्यानंतर सर्वप्रथम त्यांचा सुगंध छातीत भरून घ्यावा, कारण ती फुलं देवांच्या चरणी वाहिलेली असल्याने त्यात देवांचा आशीर्वाद समाविष्ट झालेला असतो. देवघरामध्ये कलश आणि निरांजन एकमेकांच्या शेजारी ठेवू नयेत, कारण त्यांचे गुणधर्म हे परस्पर विरोधी आहेत. कलशामध्ये पाणी असते. पाणी हे अग्नीला विझवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे कलश नेहमी देवांच्या उजव्या बाजूला आणि निरांजन हे देवांच्या डाव्या बाजूला ठेवले जाते. पूजा करताना गणपतीला तुळस अर्पण करू नये, सूर्यदेवाला बिल्वपत्र अर्पण करू नये, तसेच दुर्गा मातेला दुर्वा अर्पण करू नयेत. गणपतीला लाल फूल, महादेवांना सफेद फूल, श्री विष्णू, बाळकृष्ण आणि पांडुरंगाला पिवळे फूल, लक्ष्मी मातेला कमलपुष्प अर्पण करावे. देवांना फूल अर्पण करताना देठ देवांकडे होतील असे अर्पण करावे. तुमच्या घरात जे देव आहेत त्या देवांशी संबंधित स्तोत्र आणि मंत्र पूजा करताना म्हणावेत. यात रोज रोज बदल करू नये, कारण घरात जर तुम्ही रोज एकसारख्या मंत्राचा जप केला तर तो मंत्र ठराविक काळानंतर सिद्ध होतो. स्तोत्र म्हणताना त्यात थोड्याफार चुका झाल्या तर त्या माफ आहेत, परंतु मंत्र म्हणताना शक्यतो चुका होणार नाहीत याची काळजी घ्यावी. यासाठी म्हणायला सोपे असतील असे मंत्र म्हणावेत. भगवान विष्णू, बाळकृष्ण, पांडुरंग, लक्ष्मी माता या देवतांना नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीपत्र अवश्य ठेवावे. महादेव, श्री गणेश यांच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवू नये. नैवेद्य दाखवताना देवासमोर पाण्याचा भरीव चौकोन काढून त्यावर नैवेद्य ठेवावा.
पूजा झाल्यावर आरती जरूर करावी. कोणतीही पूजा ही आरतीशिवाय अपूर्ण मानली जाते. देवांना ओवाळताना तसेच देवांची आरती करताना निरांजन देवांच्या डोक्यावरून नेऊ नये. सर्वात शेवटी पूजा करताना काही चूक झाली असेल तर त्यासाठी क्षमा करा अशी देवांना प्रार्थना करावी. जेव्हा तुम्हाला वेळेअभावी किंवा इतर कारणांमुळे पंचोपचारे पूजा करणे शक्य होणार नसेल तेव्हा गंध आणि फूल वाहून देवांची पूजा करावी. परंतु वेळ असेल तेव्हा मात्र पंचोपचारे पूजा करावी. यामुळे आपल्या घरातील देवदेवतांचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो. आपल्याभोवती एक सुरक्षा कवच तयार होते. त्यामुळे जास्तीत जास्त नियम पाळून पूजा करण्याचा प्रयत्न करा. Shree swami samarth.